नागपूर शहरात सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार अवकाळी पाऊस पडलाय. दिवसभराच्या उकाड्यानंतर जोरदार पाऊस झाला. दरम्यान सोसाट्याच्या वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित झालाय. हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार भंडारा जिल्ह्यात दमदार पावसानं हजेरी लावली. या अवकाळी पावसामुळे भाजीपाला पिकासह शेतपिकांना याचा फटका बसू शकतो.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
नांदेड जिल्ह्यातील अनेक भागात अवकाळी पावसानं हजेरी लावली. नांदेडसह अर्धापूर, लोहा, कंधार, मुदखेड, नायगाव, हदगाव या तालुक्यांमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. पावसामुळे हळद, गहू, आंबा यासह फळबागांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. हिमाचल प्रदेशातील कुलूमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली. त्यामुळे कुलूमध्ये पुढील तीन दिवस ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. नाशिकच्या येवला शहरात पाण्याची तीव्र टंचाई जाणवते. नागरिकांना पाण्यासाठी इतरत्र भटकंती करावी लागते. नगर परिषदेनं काही ठिकाणी वॉटर एटीएम उभारलेत, तर धडपड मंचाकडून काही भागात मोफत पाणी पुरवठा केला जातोय. नागरिकांवर पाणी विकत घेण्याची वेळ आली आहे. बारामतीमध्ये दुष्काळी परिस्थिती आहे. पिण्यासाठी तसंच शेतीसाठी प्रायव्हेट टँकरनं पाणी पुरवठा करावा लागतोय. मग सरकार काय करताय असा आरोप खासदार सुप्रिया सुळे यांनी केलाय. दरम्यान त्यांनी सरकारला इतकं असंवेदनशील होऊ नका, पाण्याचा प्रश्न सोडवायला हवा असा टोला लगावला.
सगळ्या चौकटीत राहून, कारण का मी.
येवल्यात शेकडो वर्षांची परंपरा असलेला पारंपरिक रंगोत्सव संपन्न झाला. या रंगोत्सवामध्ये ट्रॅक्टरवर रंगांची पिंप ठेवून एकमेकांवर रंग उधळत सामन्यांचं आयोजन केलं होतं. दुष्काळाच्या सावटाखाली देखील येवलेकरांनी अतिशय आनंदात हा रंगोत्सव साजरा केला. भिवंडीत भंगाराच्या गोदामाला भीषण आग लागल्यानं गोदाम जळून खाक झालाय. अग्निशमन दलाला तातडीनं आग विझवण्यात यश आलं, मात्र गोदाम जळून खाक झाल्यानं नुकसान झालंय. ही आग कशी लागली हे कळू शकलं नाहीये. तपास सुरू आहे.